श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पंधरा नोव्हेंबर. काळजीचे मूळ कर्तेपणामध्ये. आनंद पाहायला आपल्याला दुसरे कुठे जावे लागते का? नाही. जो स्वतःच आनंदरूप आहे त्याने आपण होऊनच मी दुःखी आहे असे मानून घेतले आहे. एक जण आपले तोंड आरशात पाहायला गेला, पण त्याला ते दिसलेच नाही. त्यावर दुसरा एक जण म्हणाला, मी दाखवितो. असे म्हणून आरशावर मळ बसला होता तो पुसून त्याने आत पाहायला सांगितले, तेव्हा तोंड स्वच्छ दिसले. त्याप्रमाणे साधू लोक करीत असतात. ते आपल्याला सांगत असतात की तूच ब्रह्मरूप आहेस, म्हणजे तू स्वयंसिद्ध आणि आनंदरूप आहेस. परंतु आपण काय करतो की हा प्रपंच माझा आहे असे समजतो आणि त्यामुळे त्यातले सर्व सुखदुःख जे आहे आपण आपल्यावर लादून घेतो. ज्याने तो उत्पन्न केला त्याला तो रक्षण करण्याची शक्ती असते आणि तो ते आपल्या इच्छेप्रमाणे करीतही असतो. पण तिथे आपल्यावर कर्तेपणा ओढून घेऊन आपण सर्व काळजी करत बसतो. वास्तविक आपल्या हाती काय असते? पण तिथे आपल्यावर कर्तेपणा ओढून घेऊन आपण सर्व काळजी करत बसतो. वास्तविक आपण मात्र काळजी करून क्षीण करून घेत असतो. म्हणूनच काळजी सोडून देऊन आपण भगवंताला शरण होऊन राहावे. आपण त्याचे होऊन राहिले म्हणजे आपल्याला सुखदुःख होत नाही आणि मग आपल्याला त्या आनंदाचा लाभ मिळतो. काळजी ही मोठी विलक्षण असते. एका माणसाला आपल्या मुलाला चांगली नोकरी लागावी याची काळजी होती. पुढे त्याच्या मनाप्रमाणे नोकरी लागल्यावर त्या मुलाच्या लग्नाची काळजी सुरू झाली. काही दिवसांनी लग्न झाले, मग पुढे सून चांगली वागत नाही म्हणून काळजी लागली आणि नंतर तिला मूल होईना म्हणून काळजी लागली. काही दिवसांनी तिला मूल झाले, त्या मुलाला फीट येऊ लागली म्हणून त्याला काळजी वाटू लागली आणि शेवटी आणखी काही दिवसांनी मुलाची फीट बरी झाली, पण त्या म्हाताऱ्याला स्वतःलाच फीट येऊ लागल्या आणि अखेर काळजी करत करत तो मरूनच गेला. म्हणजे काळजी जी आहे ती आपल्याला भगवंतापासून खरेच काळाच्या स्वाधीन करते. आपण काळाच्या स्वाधीन झालो की आपली बुद्धी भ्रष्ट होते. खरे म्हणजे काळजीचे मूळ माझेपणामध्ये आणि कर्तेपणामध्ये आहे आणि खुद्द कर्तेपणाचे मूळ भगवंताच्या विस्मरणामध्ये आहे. व्यवहारी माणसे मोठी हुशार असतात, भगवंताला साक्षी ठेवून काळजी करतात. हा तर त्याच्याही पेक्षा मोठा गुन्हा आहे. काळजी लागणे स्वाभाविक आहे ही कल्पनाच आधी आपण मनातून काढून टाकली पाहिजे. आपली काळजी का सुटत नाही या प्रश्नाचे उत्तर अगदी सोपे आहे. काळजीने आपल्याला धरण्याऐवजी आपण काळजीला घट्ट धरून ठेवतो, मग ती सुटणार कशी? ज्याने भगवंत आपलासा करून घेतला त्याला काळजीचे कारणच उरत नाही. आजचे बोधवचन, संकट आले तरी सुद्धा काळजी करू नये. भगवंत करतो ते आपल्या हिताचे करतो ही दृष्टी सदैव असावी. जय जय रघुवीर समर्थ.